हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर नवीन दिवसाची नवीन आणि छानशी मॉर्निंग झालेली होती. आज जरा लेट उठले, 7 वाजले असतील, कारण की आज सॅटर्डे होता, सुट्टी होती या दोघांनीही. रुद्राला तर सुट्टी असतेच, पण त्यांनीही सुट्टी टाकली होती, त्याच्यामुळे मग दोघे घरी होते, तर निवांत थोडंसं उठले. आणि सॅटर्डे संडे कसं होतंय, ज्या ऑर्डर आहेत ना त्या जात नाही, डिस्पॅच नाही होत, डायरेक्ट मंडेला 2 दिवस सुट्टी राहते. त्याच्यामुळे मग हे जे 2 दिवस आहेत ना ते ऑर्डरचं काम निवांत आरामात करता येतं आहे मला, त्याच्यामुळे खरं तर थोडंसं रिलॅक्स होते. तर तुम्हाला तर माहीतच आहे की ग्रीन साडीचे ना मी आत्तापर्यंत 3 कॉम्बो दिलेले आहेत आणि तिन्हीचे आता ज्यावेळेस कस्टमर फोटो पाठवतील ना त्यावेळेस ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. आता मी सगळ्या ड्रेसचे काही फोटो काढत बसत नाही. तर पहिल्यांदा ज्या लेडीजचा मला कॉम्बोसाठी आला होता ना कॉल, तर त्यांचा ड्रेस रेडी झाला, खूप छान रेडी झाला होता तो ड्रेस, इतक्या सगळ्यांना आवडला. आणि त्याची स्टोरी काय झाली ते मी तुम्हाला उद्याच्या एखाद्या ब्लॉगमध्ये सांगेलच. पण त्यांचा ज्यावेळेस ड्रेस रेडी झाला त्याच्यानंतर मी अजून एक ड्रेस म्हणजे सेम स्कर्ट टॉप, त्यांची फ्रॉक होती, अजून एका लहान मुलीचा स्कर्ट टॉप आणि तिच्या आईचा सेमच ड्रेस होता, काही 1% पण बदल नव्हता. तर मी ते दोन्ही कॉम्बो व्हॉट्सअपला स्टेटस टाकले, तर त्यांना वाटलं की माझ्या साडीतून हिने ह्या दोघींसाठी पण ड्रेस बनवला आहे आणि मग माझ्याकडून इतके पैसे कसे घेतले, म्हणजे एका साडीतून. पहिली गोष्ट तर मी साड्या माझ्या वापरते. दुसरी गोष्ट आता मी तुम्हाला ओपन करून दाखवलं तर एका साडीमध्ये एका ड्रेससाठी म्हणजे आपल्या बायकांना म्हणजे माझ्यासारख्या मोठ्या मुलींना एका साडीमध्ये एकच ड्रेस होतो. तुम्ही असा विचार नका करू की माझ्या साडी शिल्लक राहत असेल आणि मग माझ्या साडीतून ती दुसऱ्या पण बाईला ड्रेस शिवून देते, पॉसिबलच नाही आहे. तुम्ही स्वतःची साडी जरी टेलरकडे घेऊन गेलात ना तरीसुद्धा तुमच्या मुलीसाठी आणि तुमच्यासाठी ते कॉम्बो करणारच नाहीत. कारण होईल असं की ते बोलतील घेर कमी आहे, लहान मुलीला नाही होणार, पण माझं घरगुती आहे त्याच्यामुळे मी ते ॲडजस्ट करते. पण ह्या बायकांना काय वाटतं काय माहीत, आणि अशांनी खरं तर ऑर्डरच करू नये जर विश्वास नसेल तर. मला खरं तर वाईट वाटलं बरं का ज्यावेळेस ते असं बोलली की माझ्या मुलीचा आणि माझा ड्रेस शिवून जो कपडा राहिला त्यातूनच तुम्ही त्या दोघींसाठी शिवलाय. आश्चर्य वाटलं मला, कसं पॉसिबल आहे, शक्यच नाही आहे. अगदी लहान मुलींचा जरी ड्रेस शिवायचा म्हणलं, ज्या टेलर आहेत त्यांना माहीतच असेल, तर जवळजवळ फ्रॉक शिवायला 4 महिन्याची किंवा 5 महिन्याच्या मुलीची फ्रॉक शिवायसुद्धा जवळजवळ 2.5 ते 3 मीटर कपडा लागतो, जास्त घेर पाहिजे असेल, बॉक्स प्लेट पाहिजे असेल तर. आणि मी ज्या प्लेट देते ते तुम्ही बघितले, मोठ्या मोठ्या बॉक्स प्लेट आहेत, त्याच्यामध्ये 3 वर्षाच्या मुलीलासुद्धा मी जवळजवळ 3.5 मीटर कपडा यूज करते, सगळं मिळून म्हटलं तरी 3 मीटर तरी जातो जातो, ज्या टेलर आहेत त्यांना माहीतच असेल. पण तरीही मी कॉम्बोमध्ये एका साडीमध्ये तुम्हाला दोन्ही तयार करून देते आणि तुम्हाला तरी वाटतंय की त्यातून पण कपडा शिल्लक राहत असेल आणि ही दुसऱ्याकडून पण पैसे काढते, पॉसिबल नाही आहे. विश्वास ठेवा आणि ज्यांना विश्वास नाही आहे त्यांनी ऑर्डर पण करू नका. मी म्हणत नाही तुम्ही माझ्याकडे ऑर्डर करा, असं करा की तुम्ही तुमची साडी तुमच्या शेजारच्या टेलरला नेऊन द्या आणि बघा की एका साडीमध्ये किती ड्रेस होत आहेत. काय बायका, खरंच आश्चर्य आहे बाबा. 5.5-6 मीटर साडी असते, ब्लाऊज पीस जर कट केला तर 6 मीटर साडी असते. 6 मीटरमध्ये मोठ्या जर स्त्रीसाठी शिवायचं असेल ना तर जवळजवळ 5 मीटर कपडा मोठ्या बाईसाठी लागतो माझ्या वयाच्या. पण तरीही मी ते ॲडजस्ट केलं, तरी त्यांचं म्हणणं आहे जाऊ द्या सोडा, चला मॉर्निंग झाली मस्त अशी. तर आता मला देवपूजा करायची होती आणि जरा डीप क्लिनिंग करते, त्याच्यामुळे म्हटलं क्लिनिंग व्यवस्थित करूया. तर मी इथं बघा जे सेम माझी प्रोसेस आहे तेच मी इथं वापरलेलं आहे. वाटीमध्ये पाणी टाकले, सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व टाकले एक चमचाभर आणि मीठ टाकले. मिक्स करून घ्यायचं, थोड्या वेळात ते विरघळून जातं आणि त्याच्यामध्ये भांडी सगळी क्लीन करून घ्यायची. ह्याच्यामध्ये बुडवल्यानंतर लगेचच जे लिक्विड असेल, साबण असेल त्याने घासून घ्यायचे आहेत व्यवस्थित आणि कपड्याने पुसून घ्यायची, म्हणजे ते काळी पडत नाही. नेक्स्ट टाईम तुम्ही ज्यावेळेस पण धुणार ना तोपर्यंत ती भांडं आहे ना तांब्या काळा पडत नाही, जर ही ट्रिक तुम्ही वापरली तर. नाहीतर बऱ्याच जणांचं मग काय होतं, काळं पडतं. पण मी पहिल्यापासूनच असं करते. आणि जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे ना त्याच्यामध्ये आपल्या गॅसची जी बर्नर आहेत ना ते ठेवून द्यायचे. मी सांगितलं होतं बघा गॅसच्या बर्नरने सुद्धा आपला गॅस कमी जळतो. आणि बऱ्याच जणांना विश्वास नव्हता की असं काय असतं का, तर तुम्हाला एक रिझन सांगते. बर्नरचं काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस पण आपण गॅस चालवतो त्यावेळेस कधी चिकट होतो बर्नर आणि खूप चालून चालून ना ते जी काजळी असते ना ती होलांमध्ये जाम होतात आणि होलं बंद होतात. खूप आपल्याला वाटतं गॅस चालू आहे पण होलं त्याची मुजत आलेली असतात. त्याच्यामुळे होतं असं की गॅस ना इकडे तिकडेच वेस्ट जातो, पट व्यवस्थित चालत नाही, त्याच्यामुळे तो मग खूप जास्त वेस्ट जातो गॅस. तर तुम्ही जर बर्नर क्लीन ठेवले, तुमची होलं जर बर्नरची क्लीन असतील ना तर तुम्ही स्वतः नोटीस करा की एकदम लो गॅसवरती सुद्धा तुमची चपाती भाजीचा जो कमी आपण गॅस करून चालवतो ना त्यावेळेस तुमची लो गॅसवरती सुद्धा खूप छान असं उकळतं. तुम्ही एकदा ट्राय करा आणि मग मला सांगा. मी कोणतीही फेक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करणारच नाही, कारण की माझं पहिल्यापासूनच मी स्वतः स्वाभिमान आहे, त्याच्यामुळे माझं असं आहे की जे दाखवायचं ते रिअलच दाखवायचं. तर माझी इथं छानशी देवपूजा करून झाली, बराच वेळ गेला, 1 तास 1.5 तास झालं मी हे सगळं करते, कारण डीप क्लिनिंग करायची म्हटलं ना की खूप वेळ जातो, कसा वेळ जातो तेही कळत नाही. आणि मला देवपूजा केल्याशिवाय काय दुसऱ्या कामाला करूच वाटत नाही दुसरी कामं. तर मला अजून एक गोष्ट तुम्हाला विचारायची होती, म्हणजे तुम्ही मला तसं सजेस्ट करा की मी असा विचार करते की मी काही साड्यांचा रंगीबिरंगी म्हणजे असे ज्या काठाच्या साड्या असतात ना त्या मागवणार आहे वेगवेगळ्या कलरच्या, आणि त्याच्यामधून गुढीसाठीची साडी तयार करणार आहे, कारण मला गुढीच्या वेगवेगळ्या साड्याही शिवता येतात. तर मला असं वाटतं आहे की मी तेही सेल करावं. 31 मार्चला काहीतरी गुढीपाडवा आहे बहुतेक, तर मी जरी फेब्रुवारीमध्ये म्हणजे साधारणतः 4 फेब्रुवारीपासून जरी सुरुवात केली, रुद्राचा बड्डे झाल्यानंतर म्हणजे 5 फेब्रुवारीपासून, तरीसुद्धा सगळ्यांना व्यवस्थित टायमिंगवरती साड्या पोहोचतील. पण मला एक सजेस्ट करा की जातील का, म्हणजे विकल्या जातील का ह्या साड्या, कारण मी त्याची किंमत एकदमच कमी ठेवणार आहे. कापड माझं जे कुरिअर चार्जेस आहे आणि माझी अगदी थोडी शिलाई, असं मी थोडीच कमीच किंमत ठेवणार आहे, जेणेकरून घेणाऱ्यालाही ते व्यवस्थित म्हणजे चांगलं रिजनेबल रेटमध्ये मिळावं. तर मला नक्की कमेंट करून सांगा की हे खरं सेल होईल का, कारण मी तर अशी रेडीमेड गुढी कुणी लावलेली कधीच बघितलेली नाही आहे की रेडीमेड विकत गुढी आणली आणि ती लावली. आमच्या इकडे मोस्टली ज्या घरातल्या साड्या असतात किंवा ब्लाऊज पीस असतात ना तेच गुढीला लावतात. पण माझं असं मन करते की मी हे चालू करावं. तर मला नक्की सजेस्ट करा की महाराष्ट्रामध्ये जाईल का, म्हणजे विकल्या जातील का ह्या साड्या जर मी रिजनेबल रेटमध्ये दिल्या तरी रेट तर मी रिजनेबलच देणार आहे, फक्त विकल्या जातील का नाही मला एवढं सांगा की तुमच्या एरियामध्ये चालतात का अशा ज्या रेडीमेड साड्या गुढीसाठीच्या. कारण लुक तर मी इतका छान व्यवस्थित देणार आहे ना की समोरच्याला ते आवडणार आणि साडीचा कापडसुद्धा खूप छान वापरणार आहे, जेणेकरून ते दिसायलाही सुंदर दिसावं. म्हणजे मग मला त्या रिलेटेड तसं रॉ मटेरियल मागवायला बरं. तर नक्की सजेस्ट करा तुमच्या एरियामध्ये कसं असतं ते. आणि बघा इथं छानशी माझी इथं दिवाबत्ती सगळं करून झालेलं आहे. तर एक गोष्ट मी तुमच्यासोबत अजूनपर्यंत शेअरच केलेली नव्हती, राहिली होती. तर देवपूजा झाल्यानंतर मी सगळ्या घरामध्ये ना धूप फिरवते, जेणेकरून सगळीकडे म्हणजे मस्त फ्रेश वाटावं ह्यासाठी. पण हे शक्यतो मी कधीच व्हिडिओमध्ये घेतलं नाही, कारण कसं होतं मग मला असं इकडं तिकडं ह्या रूममधून त्या रूममध्ये यायला होतं, त्याच्यामुळे ते शूट करणं झालं नाही. पण मी रोज सकाळ संध्याकाळ घरामध्ये धूप फिरवतेच फिरवते, मला खूप आवडतं. आणि धुपाचा जो धूर असतो तो तरी इतका आवडतो ना, अख्ख्या घरात जरी धूर झाला ना तरी मला तिथे इतकं भारी वाटतं ना, मला वाटतं अजून व्हावा धूर, अजून व्हावा धूर, अशी माझी इच्छा असते. तर मला खूप जास्त धूप आवडतं आणि ओलं खूप आवडतं. आधी सुक्कं असतं ना त्याचा इतका असा धूर होत नाही, ओल्या धुपाचा खूप धूर होतो. मी नेहमी माझं ओलंच असतं माझ्याकडे. तर आता झाला प्रॉब्लेम असा की मला इतके कपडे फिट होत आहेत ना, माझ्या अंगावरचा टॉप पण तुम्ही बघा इतके फिट होत आहेत, टी शर्टही फिट होत आहेत आणि टॉपही फिट होत आहेत. आणि हा जो आहे ना हा तर सकाळी घालत होती जे उसवतोय तो, आणि घालत घालत मध्येच उसवला, फाटला. आता त्याला उसवून परत त्याला आता शिलाई करावी लागेल मला आणि मगच घालता येईल. इतका म्हणजे प्रॉब्लेम येतो ना, आधीच तर काम इतकं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे कपडे उसवायचं दुसरंच वाढलं आहे. आता हे दोन टॉप तरी मला उसवावेच लागणार आहेत, कारण ते डेलीमध्ये मी यूज करते. असे थोडेसे लॉंग असतील ना तर बरं वाटतं जरासं, व्हिडिओमध्ये पण थोडंसं बरं दिसतं, असं जास्त पण चांगली बरोबर कपडे असतील ना, तर ते मला असं चांगलीच कपडे घालायची सवय आहे. म्हणजे असं मी शॉर्ट वगैरे जास्त घालतच नाही. मला असं दिसायलाही परफेक्ट वाटलं पाहिजे आणि असं काही आपल्याकडून झालंच नाही पाहिजे की समोरच्याला नावं ठेवायला जागा द्यायची, असं माझं एक म्हणणं असतं. त्याच्यामुळेही मी अशी नॉर्मली घरामध्ये कपडे घालते, टॉप वगैरे किंवा टी शर्ट वगैरे. पण आता सगळेच इतके फिट होत आहेत ना, ती मला ते चांगलंच दिसत नाही. स्वतःलाच मला त्याच्यामध्ये इतकं विचित्र दिसतंय की तोपर्यंत आता ढिली होत नाही ना, किंवा मग आता काय करते की जाते आणि थोडंसं मोठ्या साईजचे टी शर्ट वगैरे घेऊन येते, जेणेकरून मला घरामध्ये वापरता येतील. नाहीतर मग आता पॉसिबल नाही. हा तर मी उसवते ना, तो तर आता आधीच फाटला आहे, त्याला आता मी शिलाई करेन आणि तो दुसरा एक दोन्ही उसवेन आणि कडेकडेने शिलाई देईन. कारण मी बारीक असल्यामुळे काय होतं आहे, रेडीमेड टॉपमध्ये जास्त मार्जिन नसतंच, अगदी कडेला शिलाई असते, त्याच्यामुळे उसवायचं तरी कुठून. आधी जेवढं फिटिंग केलं आहे तेवढंच फक्त आता उसवलं जाईल, त्याच्यापेक्षा जास्त उसवलं जाणार नाही. आणि अजून तरी माझं वजन कमी झालेलं नाही आहे बरं का. आता जवळजवळ 8 दिवस झालं मी ती पावडर बंद केली, अजून तरी मला असं वाटत नाही माझं वजन कमी झालं आहे. पुढे माहीत नाही जर कमी झालं तर, कारण बऱ्याच जणांचं मी असं बघितलेलं आहे की कमी होतं. क्या मतलब सुबह सुबह, हाँ काम धंधा नहीं है मुझे.
अरे ये खाली किया ना, मेरे को याद आया इसलिए.
<laughs>
इसका माप ले लेना थोड़ा, फिर क्या वापस है ना खाली करना पड़ता है.
ये अंदर के का इतना क्यों निकाला सब? मैंने भी अभी की पूरा, मेरा भी अभी हो गया देव, पूरी पूजा की.
तुम लोग को भेजा टिफिन.
कितना अच्छा नारियल आया है ना, कहा था इतने दिन से देखा देखा ही नहीं था.
इधर ही रखती हूँ कोने में.
बर्तन किससे साफ किए? बर्तन पीताम्बरी से किए, बहुत ही मस्त निकले.
पीताम्बरी से. पीताम्बरी से ही करती हूँ मैं.
ये तो कितना अच्छा सुंदर निकल गए हैं.
पीताम्बरी ऐसा घिसने वाला आता है ना, इससे पीताम्बरी से बराबर घिस दे, चमक जाता है.
हाँ हाँ,
मैं तो ऐसे ही करती हूँ.
ले लो, नापो नापो.
देखना इन लोग ने पूरा तेल बेल क्या क्या गिरा के रखा है पूरा.
ये अंदर के का सिलना है ना, अंदर के का?
हाँ.
या बाहर के? ये इसका ये पूरा का भी ले लो ना, फिर पूरा भी डाल दो उसके ऊपर, ये मंदिर रख दो.
ये अंदर नहीं अच्छा.
कौन सा नीचे वाला?
हाँ, इस पे नहीं रख पाऊंगी मैं, वो डेली चेंज करना पड़ेगा, बहुत गंदा करते हैं लोग. मैं क्या बोल रही हूँ ना, कपड़ा तो है पर वो फोल्ड करना पड़ता है. इसके अंदर का माप ले और सेम इसके ऊपर भी आएगा.
ले लो. ये ऊपर वाला भी चाहिए?
हाँ.
दोनों, नीचे का एक ऊपर का एक.
हाँ, नीचे का है ना सेम ऊपर का भी वैसे.
लापो. नापो.
मैं कैसे लूँ?
हाँ रखो ना वहाँ पे सीधा, अभी उधर खड़े हो इसलिए बोला.
यहाँ से।
उधर से इधर से, एक नंबर इधर है ना, इधर नहीं, इधर यहाँ पे.
अच्छा ये तो ये यहाँ से होगा ना?
हाँ नहीं, ये पहले से स्टार्ट से हाँ पूरा से लगाना.
पूरा?
थोड़ा सा मैं छोड़ दी हूँ।
23.
कितना हुआ?
23 आया ना?
23 ही पकड़ना।
हाँ।
थोड़ा इधर मैंने उठाया ना।
23 और इधर का पहले यहाँ तक का एक ले लो, फिर हाँ.
चौड़ाई ना? तो चौड़ाई एक काम करती हूँ ना, बाहर से ही ले लेती हूँ ना।
नहीं, अंदर से ही ले लो.
यहाँ से ही ऐसा है.
नहीं, वो तो मैं शेप दे दूंगी, पर ये अंदर की से ले लो ना, ये वाली सीधा रख के. हाँ, ये वाली वहाँ से.
यहाँ तक नहीं आएगा, इसके अंदर तक ही लेना है बस.
हाँ, तो आपको जहाँ तक चाहिए वहाँ तक की चौड़ाई ले लो.
अभी सिर्फ चौड़ाई लो ना.
9 ले लो, नहीं, 10 ले लो, 10.
10.
फिर मैं 11 लूँगी ना तो कम सिल के 10 का हो जाएगा.
हाँ, ये 10 हो गया.
10 और 22 ना?
हाँ, फिर उसके बाद ये देख, ऐसे है और ऐसे।
इसको तो शेप देना है, वो तो मैं शेप दे दूंगी.
पर ना, ये बाहर का जो दिख रहा है अंदर से छोटा है ना.
अंदर का बल्ला नाप लो.
यही तो प्रॉब्लम है ना, इसकी वजह से मैं बोली माप लेके ही बनाना पड़ेगा.
कपड़ा है ना, रेड कलर या येलो में?
रेड, येलो, ग्रीन, इस मंदिर अंदर के लिए तो रेड ही सिलवाऊंगी.
रेड में ही अच्छा दिखता है.
6.5 7 पकड़.
हाँ, छः नहीं, सात. सात.
सात पकड़.
सात. और ये इधर वाला?
है ना, ऐसा 7.
और ऐसा.
यही तो लफड़ा है, कैसे लेगी? ऐसे पकड़ना पड़ेगा.
हाँ, रख दो वहाँ पे. पाँच पाँच या छः ले लो, छः ले लो, छः नहीं तो सात सात पकड़ लेती हूँ थोड़ा सा. तर बघा, आपल्या ह्या रिपीट कस्टमर आहे. त्यांनी आधीसुद्धा माझ्याकडून ड्रेस घेतला, त्याच्यानंतर आता डेली यूजसाठी त्यांनी हा अम्ब्रेला वन पीस शिवून घेतला आहे. तर कसा झाला ह्या कमेंटमध्ये सांगा आणि आजचा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला तेही सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.